रिधोरा देवी संस्थान मंगल कार्यालयाच्या भूमिपूजन सोहळा समारंभ. फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी संस्थानचे मंगल कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा एकोणावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता पार पडला. या कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी अधीक्षक अभियंता पुणेचे अतुल चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतुल चव्हाण साहेब यांनी मंगल कार्यालयाला एक लाख एक हजार रुपये धनादेश दिला. त्यावेळी त्यांनी वीस लाख रुपये देण्याचे व निधी कमी पडून देणार नाही असे आश्वासन दिले. बदनापूरचे आमदार नारायण कुचे साहेब हे येऊ शकले नाही, त्यामुळे त्यांनी कॉल करून शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार फंडातून निधी उपलब्ध करून देणार असंही त्यांनी आश्वासन दिलं आहे. लोकार्पण सोहळ्यासाठी उपलब्ध राहणार त्यांनी सांगितले. रिधोरा देवी हे गाव टाकळी कोलते ते तळेगावपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. येथे भव्य दिव्य असे मंगल कार्यालय श्री रेणुका माता संस्थानचे होणार आहे. या ठिकाणी खुर्च्या, टेबल, रूम, वधूवरांसाठी स्वयंपाक व जेवणाचे भांडे, जनरेटर, साऊंड सिस्टीम सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व सुविधायुक्त लग्न हॉल, जेवण हॉल, किचन, प्रशस्त पार्किंग असे अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद कोलते यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपाचे तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, उपसरपंच तालुका अध्यक्ष गोपाळ भाऊ वाघ, माजी सभापती सर्जेराव मेटे, टाकळी कोलतेचे सरपंच संजय काकडे, उपसरपंच विजय आहेर इत्यादींची उपस्थिती होती.
आमदार फंडातून जी काय निधी लागेल ती मी देण्यास तयार आहे. त्याच्यामुळं गाववाल्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून मला बोलिलं होतं आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मला ज्या गाववाल्यांनी तिसऱ्यांदा मला माझा विश्वास ठेवून मला निवडून दिलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे चरणी नतमस्तक होतो. जेव्हा आमदार फंड लागेल तेव्हा मी द्यायला तयार आहे. मंगल कार्यालयाच्या लोकार्पणासाठी पुन्हा जेव्हा निधी लागेल तेव्हाही मी येईल. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. अतुल भाऊ चव्हाण साहेब आहे, तेही सांगतील काय अडीअडचण असतील ते टेक्निकली तेही इंजिनियर.